शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे तीव्र निषेध करण्यात आला. या संदर्भात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन सर्व आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. 20 सप्टेंबर रोजी झी 24 तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्यावर गुंडप्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक व मारहाण केली. यात किरण ताजने गंभीर जखमी झाले. पत्रकार संघटनेने पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस धोरण, समिती स्थापन व खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी केली. पत्रकारांवरील हल्ले थांबवा, सुरक्षेसाठी शासनाने ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी पत्रकार संघटनांकडून करण्यात आली.
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे. पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी. त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्वच पत्रकार संघटनातर्फे निवेदन देण्यात आलेले आहे व सर्व पत्रकार यावेळी उपस्थित होते. यापुढे जर पुन्हा अशा घटना झाल्या तर आम्ही जिल्हाभर नाही तर राज्यभर कठोर आंदोलन करू व सर्व पत्रकार शासनाच्या बातम्यांवर बहिष्कार टाकू असं आम्ही आज नमूद करतो.
NEWS TODAY Nashik.